नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अस्सल मालवणी पद्धतीचा पारंपरिक गोड पदार्थ काकडीचे धोंडस. याला वेगवेगळी नावं आहेत. याला रवाळी म्हणतात, टोपातलं म्हणतात किंवा काकडीचा केक देखील म्हणतात. हे धोंडस चवीला खूपच छान होतात. जर तुम्ही अजून परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग पाहूया काकडीचे धोंडस. धोंडस बनवण्यासाठी इथे मी 1 कप तांदूळाचा रवा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी असा जाडसर रवा तयार करून घेतला आहे. जसा आपला लापशी रवा असतो त्या पद्धतीचा मी तांदूळाचा रवा तयार करून घेतलेला आहे. तांदूळ मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून नंतर ते वाळवून मी मिक्सरला लावून असा जाडसर रवा तयार करून घेतलेला आहे. मी रोजच्या वापरातील कोलम तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तांदूळाच्या रव्याऐवजी जो आपण शिरा किंवा उपम्यासाठी रवा वापरतो तो घेतला तरीही चालेल किंवा लापशी रवा घेतला तरीही चालेल. यानंतरची पुढची तयारी म्हणजे आपल्याला काकडी किसून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी अशी मोठी काकडी घेतलेली आहे. तुम्हाला जर अशी मोठी काकडी नाही मिळाली तर मग बाजारात मिळतात त्या काकड्या घेतल्या तरीही चालतील. गणपतीनंतर अशा काकड्या तयार होतात, त्या काकड्यांचे गावी धोंडस तयार करतात. ही काकडी तितकीशी जून नाहीये. जून आणि मोठ्या काकडीला तवसं असं म्हणतात. आता आपण या काकडीचे तुकडे करून घेऊया. त्यानंतर पुन्हा या काकडीचे असे 3 तुकडे करून घेऊया. धोंडस बनवण्यासाठी आपल्याला शक्यतो अशीच जून काकडी वापरायची आहे. आता आपण या काकडीच्या बिया काढून घेणार आहोत. यानंतर आपण काकडी किसून घेऊया. आपण बिया काढून घेतलेल्या काकडीचा तुकडा घ्यायचा आणि अशा पद्धतीने किसणीवर किसून घ्यायचा आहे. मी काकडीची आधी साल काढून घेतलेली नाहीये, तुम्ही हवं तर आधी साल काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने काकडीचा तुकडा किसल्यावर तुम्ही पाहू शकता साल अशी आपोआप शिल्लक राहते. पहा, आपल्याला ही साल टाकून द्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण सगळी काकडी किसून घेऊया. आपली सगळी काकडी किसून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे आपल्याला काकडीचं पाणी देखील घ्यायचं आहे, ते काढून टाकायचं नाहीये. हा काकडीचा किस 3 कप होईल. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम लो आहे. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप काढून घेऊया. भांडं आपल्याला खूप जास्ती गरम करून घ्यायचं नाहीये.
आणि आता आपण यात लगेचच किसून घेतलेली काकडी घालायची आहे. भांडं जास्ती तापलेलं असेल आणि तूप जर जास्ती तापलेलं असेल तर आपण किसलेली काकडी ओली आहे, त्यामुळे हातावर आपल्या पाण्याचे शिंतोडे उडू शकतात. म्हणून आपण कढई किंवा तूप जास्ती गरम करून घ्यायचं नाहीये, ते हलकं गरम असतानाच यामध्ये काकडी घालायची. आता आपण मिनिटभर तुपामध्ये काकडी परतून घेऊया. काकडीचा किस मिनिटभर परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 कप गूळ पावडर घालूया. इथे मी रेडीमेड गूळ पावडर वापरलेले आहे, तुम्ही नेहमीचा गूळ किसून घेतला तरीही चालेल. आपण 1 कप तांदूळाचा रवा घेतला होता, त्यासाठी 1 कप गूळ पावडर घ्यायची आहे. इथे मी 3 कप काकडीचा किस घेतलेला आहे. काकडीचा किस थोडाफार कमी जास्ती झाला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही घेतलेली काकडी खूपच जास्ती जून असेल तर मग ती थोडीशी आंबट असते, तेव्हा तुम्हाला गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. तुम्ही पाहू शकता आपण गूळ पावडर वापरल्यामुळे ती पाण्यात पटकन विरघळली गेली आहे पहा. आणि काकडीच्या किसाला देखील छान पाणी सुटलंय. आता आपण यामध्ये 1 कपभर खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. खोबरं मी पाणी न घालता मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. अर्धा कप दाण्याचं कूट घातलेलं आहे. 15 ते 20 मनुका घालायच्या. 1 टीस्पून वेलची पावडर, पाव टीस्पून मीठ. आपण हा पदार्थ गोड बनवतोय म्हणून मीठ मी अगदी कमी घातलेलं आहे. आणि अर्धा टीस्पून हळद घालायची रंगासाठी. आता आपण ही सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊया. तुम्ही दाण्याचं कूट घालण्याऐवजी ड्रायफ्रूट्सची भरड घातली तरीही चालेल. आपले सर्व साहित्य मिक्स करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता या मिश्रणाला मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवूया आणि हे मिश्रण 5 मिनिटं छान शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण जो तांदूळाचा रवा तयार करून घेतला तो भाजून घेऊया. तोपर्यंत हे भांडं बाजूच्या बर्नरवर ठेवून हे शिजवून घेऊया. इथे मी गॅसवर कढईमध्ये आपण तयार करून घेतलेला तांदूळाचा रवा भाजायला घेतलेला आहे. यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून रवा भाजायला घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो मिडियम ठेवायची आणि रवा आपल्याला 7 ते 8 मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही रवा भाजण्याऐवजी आधी तांदूळ भाजून नंतर रवा तयार करून घेतला तरीही चालेल. सुरुवातीचं थोडंसं शूटिंग माझ्याकडून मिस झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट रवा भाजतानाच दाखवलेला आहे. 7-8 मिनिटं झालेले आहेत, रवा छान भाजला गेला आहे. तुम्ही पाहू शकता रव्याला मस्त हलका सोनेरी कलर आलेला आहे. रवा छान फुलून देखील आला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. 5 मिनिटांमध्ये काकडीचा किस छान शिजला गेला आहे. बरचसं पाणी आटलेलं आहे. आपला रवा भाजून होईपर्यंत मी याखालचा गॅस बंद केला होता. आता आपण गॅस पुन्हा चालू केला आहे. एकदा चमच्याने छान ढवळून घेऊया.
तळापासून व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आपण इथे स्टीलचं भांडं वापरलंय, तळाला लागू शकतं. यानंतर आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण इथे 1 कप तांदूळाचा रवा वापरणार आहोत, त्यासाठी आपण यामध्ये 2 कप पाणी घालायचं आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने छान मिक्स करून घेऊया. आपण यात पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला छान उकळी आलेली आहे. पहा, आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेला तांदूळाचा रवा घालायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता आपण तांदूळाचा रवा यामध्ये छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. हे तुम्ही कुकरला देखील लावू शकता. अशा पद्धतीने तांदूळाचा रवा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि ते पातेलं आपण जसा नेहमी कुकरला भात लावतो तसं ठेवून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि कुकर थंड झाल्यावर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. 3 शिट्ट्यामध्ये हे छान शिजलं जातं. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर यातलं आपण आधी सगळं पाणी आटवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण यात घातलेलं सगळं पाणी आटलेलं आहे. तांदूळाचा रवा देखील छान फुलून आलेला आहे. तुम्हाला जर इथे वाटलं की रवा शिजला नाहीये तर यात तुम्ही अजून अर्धा कप पाणी घालून हे शिजवून घेऊ शकता. तांदूळ जर खूपच जास्ती जुने असतील तर तुम्हाला यात अजून थोडंसं पाणी लागू शकतं. मी इथे घेतलेलं 2 कप पाणी अगदी बरोबर झालेलं आहे. पहा, हे असं मिश्रण तयार झालं की हे आपण आता एका ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी जाड बुडाचं ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्याला मी साजूक तूप लावून घेतलंय. तळाशी आणि कडेने छान तूप लावून घेतलंय, म्हणजे याला dhondus अजिबात चिकटणार नाही. आपल्याला dhondus तयार करण्यासाठी ॲल्युमिनियमचंच पातेलं वापरायचं आहे. जर आपण स्टीलचं पातेलं घेतलं तर dhondus तळाशी करपू शकतो. आता आपण तयार करून घेतलेलं सगळं मिश्रण या पातेल्यामध्ये काढून घेऊया. आपण तयार करून घेतलेलं सगळं मिश्रण अशा पद्धतीने चमच्याने अगदी व्यवस्थित घट्ट दाबून घ्यायचं आहे. वरून देखील अगदी छान व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आणि चमच्याने घट्ट दाबून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने वरून छान प्लेन करून घेतलेलं आहे. गावाकडे यावर हळदीची पानं घालतात. जर तुमच्याकडे हळदीची पानं असतील तर तुम्ही यावर 2-3 हळदीची पानं ठेवा, म्हणजे हळदीच्या पानांचा छान स्वाद यामध्ये उतरतो. आता माझ्याकडे हळदीची पानं नाही आहेत म्हणून मी घातलेली नाही आहेत. आता आपण हे गॅसवर निमरत ठेवूया.
इथे मी गॅसवर एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. ज्या बर्नरची फ्लेम अगदी कमी असेल त्यावर लोखंडी तवा ठेवायचा आणि यावर आपण तयार करून घेतलेलं पातेलं ठेवणार आहोत. आपण तयार करून घेतलेलं पातेलं इथे मी तव्यावर ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून हे अर्धा ते पाऊण तास निमरत ठेवणार आहोत. गावाकडे हे रात्री तयार करून चुलीवर ठेवलं जातं. खाली निखारे असतात आणि झाकणावर देखील निखारे ठेवलेले असतात. हे रात्रभर तसंच चुलीवर ठेवतात आणि सकाळी सर्व करतात. रात्रभरामध्ये हे छान मुरलं जातं. आता आपण मुंबईत करतोय म्हणून हे गॅसवर आपण फक्त पाऊण तास निमरत ठेवणार आहोत आणि त्यानंतर हे पूर्णपणे थंड करून नंतरच आपण सर्व करणार आहोत. Dhondus तयार करून 5 ते 6 तास झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूया. झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता Dhondus अगदी छान मुरलं गेलेलं आहेत. वरून थोडंसं झाकणाचं पाणी पडलंय म्हणून ते वरून थोडासा कलर चेंज दिसतोय. आता आपण सुरीच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घेऊया. हे मी सकाळी तयार केलं होतं. आता मी दुपारनंतर हे सर्व करण्यासाठी घेतलेलं आहे. कडा मोकळ्या करून झाल्या की आपण हे प्लेटवर उपडी घालून हे काढून घेणार आहोत. पातेलं उपडी केल्यानंतर अशा पद्धतीने आपण वरून थोडंसं टॅप करायचं. तुम्ही पाहू शकता Dhondus अगदी सहज निघालेला आहे. किती छान रंग आलाय पहा. जसा आपण केक बनवतो अगदी तसाच Dhondus तयार झालेला आहे पहा. अगदी छान मुरलाय, अगदी जाळीदार झालाय. आता आपण Dhondus कट करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या हव्या असतील त्या आकारामध्ये Dhondus कट करून घ्या. हा आपला काकडीचा केक तयार झाला. तुम्ही पाहू शकता अगदी छान वड्या पडतायत, अजिबात कुस्करत देखील नाहीये. आता आपण एक लहानशी वडी पाडून घेऊया. तुम्ही पाहू शकता Dhondus किती छान तयार झालेला आहे पहा. आतून देखील छान मुरलाय, अजिबात चिकट झालेला नाहीये, अगदी मोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला मी तोडून पण दाखवते पहा. तयार आहे आपला तळकोकणातल्या प्रत्येक घराघरात बनवला जाणारा काकडीचा Dhondus.
तुम्हाला मी एक वडी उचलून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान dhondus तयार झालेला आहे. वड्या देखील छान पडलेल्या आहेत. हे dhondus चवीला अतिशय अप्रतिम होतात. अशाच पद्धतीने काकडीचा dhondus तुम्ही घरी नक्की करून पहा, तुम्हाला तो नक्कीच आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.